आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा.
ग्रामपंचायत कोरोचीकडून ग्रामविकास अधिकारी श्री अनंत गडदे यांच्या नेतृत्वात ग्रामपंचायत कर्मचारी, सर्व शाळांचे शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, तलाठी व स्थानिक कर्मचारी यांच्यासह Sweep अंतर्गत मतदान जनजागृतीसाठी प्रभातफेरी रॅलीचे आयोजन करण्यात आले. त्यात गीतगायन, घोषणा देऊन व चौका चौकात पथनाट्य सादर करून मतदारांमध्ये जागृती करण्यात आली. लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा व शंभर टक्के मतदान करावे असा संदेश देण्यात आला. प्रत्येक घर टू घर जाऊन शासकीय कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी मतदारांना भेटून मतदान करण्याचा आग्रह करत होते. त्यात गावातील सर्व स्थानिक कर्मचारी यांनी सहभाग घेतला. त्यासाठी गट विकास अधिकारी डॉक्टर शबाना मोकाशी मॅडम, विस्तार अधिकारी श्री रामाण्णा साहेब व निवडणूक निर्णय अधिकारी यांचे मार्गदर्शन व सहकार्य मिळाले. यावेळी नागरिकांचा चांगला प्रतिसाद लाभला.
आले रे आले पथनाट्य आले, आले रे आले पथनाट्य आले, या रे या बघायला सारे, या रे या बघायला सारे, या रे या बघायला सारे. तेव्हा त्या काळी घोड्यावर स्वार होऊन बाळाला पाठीशी बांधून लढणारी झाशीची राणी आपल्या भारतातीलच. हे मुलं
अवकाशातील ग्रह आणि तारे जवळून दाखवणारे doctor Abdul doctor Abdul A P J Kalam हे भारतातीलच.
गुगलचे सीईओ सुंदर पिचाई यांचा जन्म सुद्धा भारतातीलच. अहो एवढंच काय, सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण असल्या थिल्लर गाण्यावर थिरकणारी तरुणाई भारतातीलच ना. अहो एवढंच काय, तर मतदानाच्या दिवशी सुट्टी घेऊन ट्रिपला जाणारी पण मंडळी तरुणाई ही भारतातीलच ना.
आता का राग आला? खरे खरे बोलताना वा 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 वा. आणि तेच तेच खरं सांगितलं तर तुम्हाला वाईट वाटले तर प्रेक्षक हो, आज आपल्या समोर कोरोची गावातील अंगणवाडी सेविका मदतनीस एक जनजागृतीपर पथनाट्य सादर करत आहेत. पथनाट्याचे नाव आहे मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो,
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो,
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
कांबळे मॅडम, कांबळे मॅडम सांगायला लागतंय का काय? इकडे, इकडे, मध्ये या, माईक आहे.
अहो राधिकाची आई, एवढ्या गडबडीने कुठे चाललात?
अहो, मुलीला अठरा वर्ष पूर्ण झाले. मुलीला अठरा वर्ष पूर्ण झाले, तिच्या लग्नाचं काय तर बघू द्या की जरा.
अहो, लग्नाचं काय बघताय? वयाचे अठरा वर्ष पूर्ण झाले, मतदानासाठी नाव नोंद केली काय?
नाही केली. लग्न करून देते, बघतील त्यांचं त्यांनी काय करायचं ते.
अहो, असं कसं? भारतीय संविधानाने वयाचे अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर मतदानाचा अधिकार दिला आहे आणि तो अधिकार आपण सर्वांनी बजावला पाहिजे.
मग ह्याच्यासाठी काय करायचं मॅडम?
आपल्या भागामध्ये मतदान अधिकारी असतात, त्यांच्याकडे नाव नोंद केली पाहिजे. आपला भारतीय देश हा लोकशाही प्रधान देश आहे. आपली लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रत्येकाने मतदान हे केलेच पाहिजे.
बर बर आता तसंच करते. अगोदर मतदार यादीत नाव नोंदवते, मग तिच्या लग्नाचं बघते.
हा, अठरा वर्षाचे वय केले पार, मिळाले आता मतदानाचा अधिकार. अठरा वर्षाचे वय केले पार, मिळाला आता मतदानाचा अधिकार.
मतदाराच्या जागा हो, मतदाराच्या जागा हो, मतदाराच्या जागा हो.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.